नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आपले लहान बाळ आणि आई यांचं मराठी इंग्रजी संभाषण असणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे, आपण या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओची अपडेट आपल्याला लगेचच मिळेल. चला तर सुरू करूया आपण. बाळ म्हणतो, आई मला पाणी हवं आहे. Baby said, Mom, I want water. काय म्हणतो? Baby said, Mom, I want water. आई म्हणते, हो बाळा, इथे पाणी आहे, पे. Mom said, yes dear, here is a water, drink it. काय म्हणते? Yes dear, here is a water, drink it. बाळ म्हणतं, आई मला लाडू खायला हवा. Baby said, Mom, I want to eat a sweet. काय म्हणतं? Mom, I want to eat a sweet. आई म्हणते, हो बाळा, पण थोडंसं खा, जास्त खाल्ल्यास दुखेल. Mom said, yes dear, but eat a little, too much will hurt you. काय म्हणाल? Yes dear, but eat a little, too much will hurt you. बाळ म्हणतं, आई मी बाहेर खेळायला जाऊ शकतो का? Baby said, Mom, can I go out to play? काय म्हणतं baby? Mom, can I go out to play? आई म्हणते, हो, पण आधी हात धुवा आणि शाळेची तयारी पूर्ण कर. Mom said, yes, but first wash your hand and finish your school preparation. काय म्हणते आई? Yes, but first wash your hand and finish your school preparation. बाळ म्हणतो, आई मी घरी खेळायला हवा. Baby said, Mom, I want to play at home. काय म्हणतो baby? Mom, I want to play at home. आई म्हणते, ठीक आहे, पण आधी थोडा अभ्यास कर, मग तुला खेळायला मिळेल. Mom said, okay, but study a little first, then you can play. काय म्हणते आई? Okay, but study a little first, then you can play. बाळ म्हणतं, आई माझी खेळणी कुठे आहे? Baby said, Mom, where are my toys? काय म्हणतं बाळ? Mom, where are my toys? आई म्हणते, ते अलमारीत आहेत, मी तिथेच ठेवले होते. Mom said, they are in the cupboard, I kept them there. काय म्हणते आई? They are in the cupboard, I kept them there. बाळ म्हणतं, आई मला काही समजत नाही, गणित खूप कठीण आहे. Baby said, Mom, I don't understand anything, math is very hard. काय म्हणतं बाळ? Mom, I don't understand anything, math is very hard. आई म्हणते, बाळा चिंता करू नकोस, मी तुला समजून देईल, पहा ह्या पद्धतीने सोपं होईल. Mom said, don't worry dear, I will explain, see, it will be easy this way. काय म्हणते आई? Don't worry dear, I will explain, see, it will be easy this way. बाळ म्हणतं, आई मला खूप थकवा आला आहे, मी झोपायला जाऊ शकतो का? Baby said, Mom, I am very tired, can I go to sleep? काय म्हणतं baby? Mom, I am very tired, can I go to sleep? आई म्हणते, हो बाळा, गोड स्वप्न पहा, झोपून ऊर्जा मिळव. Mom said, yes dear, have a sweet dream, sleep well and gain energy. काय म्हणते आई? Yes dear, have a sweet dream, sleep well and gain energy.
बाळ म्हणतं आईला, आई शुभरात्री. Baby said, Mom, good night. आई देखील म्हणते, शुभरात्री बाळा, उद्या नवीन दिवस आनंदी जावो. Mum said, good night dear, may tomorrow will be happy day. काय म्हणती? Good night dear, may tomorrow be a happy day. बाळ म्हणतं, आई मी उद्या शाळेत चांगले वागेन. Baby said, Mom, I will behave well in school tomorrow. काय म्हणतं बाळा? Mom, I will behave well in school tomorrow. आई म्हणते, छान बाळा, मी तुझ्यावर खूप अभिमान बाळगते. Mum said, good dear, I am very proud of you. काय म्हणते आई? Good dear, I am very proud of you. तर मित्रांनो, हा आपला छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.